नमस्कार मैत्रिणींनो, कोविडनंतर आपण अनेकदा ऐकतोय अचानक हार्ट अटॅक येणे, दम लागणे, थकवा येणे, अगदी तरुण वयातही हृदयविकाराचे झटके येणे. यामागचं एकच मुख्य कारण म्हणजे आपल्या आहारातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिडची कमतरता. हे ओमेगा थ्री प्रामुख्याने माशात असते, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक शाकाहारी रेसिपी. अशी एक हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी ज्यामध्ये माशापेक्षाही अधिक प्रमाणात ओमेगा थ्री आहे. आणि विशेष म्हणजे हे आपल्या हृदयासाठी, पचनासाठी आणि त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे. चला तर मग आपल्या हृदयाच्या रक्षणासाठी आणि सौंदर्य जोपासण्यासाठी ही खास रेसिपी आज आपण बनवूयात. यासाठी लागणारे साहित्य अक्रोड आहेत, इथे सीड्स आहेत, पिस्ता आहे, सिया सीड आहे, काजू बदाम आहेत. इकडे आपण जवस घेतलेला आहे आणि खजूर आहे. इथे आपण खजूरमधल्या सर्व बिया काढून घेऊयात. छान अशा ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत आपण. सुरुवातीला आपल्याला जवस भाजून घ्यायचा आहे. हा जवस आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तडतडेपर्यंत जसे आपण तीळ भाजतो आणि ते फुटतात तसंच जवसही छान असा भाजून फुटतो. इथे भाज जवस आपला भाजून झालेला आहे. बघू शकता छान असा फुटलेला आहे, फुगलेला आहे. एका प्लेटमध्ये आपण हा जवस काढून घेऊयात. तसेच आता आपल्याला सिया सीड भाजून घ्यायचे आहे. सिया सीडही छान अशी फुटते आणि फुगते. ही आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवूयात. आता आपण काजू बदाम हेही एकदम कमी गॅसवरती हलक्या हाताने लालसर, एवढं जास्त लालसर नाही करायचे आपल्याला, हेही भाजून घेऊयात. हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इकडे आपण आता अक्रोड, ह्या सीड्स आहेत, पिस्ता आहे आणि अक्रोड आहे, हेही आपल्याला कमी गॅसवरती हलक्या हाताने भाजून घ्यायचे आहे. भाजून झालेले आहेत, हेही थंड करायला ठेवूयात. आपले सर्व पदार्थ भाजून झालेले आहेत आणि थंडही झालेले आहेत. हे मिक्सरमध्ये टाकून आपल्याला बारीक करायचे आहेत. तुम्हाला जाडसर आवडत असतील तर थोडे जाडसरही ठेवू शकता. बघू शकता मी असे बारीक केलेलं आहे. हे सर्व आपण साहित्य बारीक करून घेऊयात. बघू शकता आता आपल्याला ज्या खजूर आहेत त्याही मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहेत. इथे आपण कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि जी काही खजूर आपण बारीक केली आहे तीही आपण तुपामध्ये टाकायची आहे आणि कमी गॅसवरती ही थोडी मेल्ट होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत ठेवायची आहे. मिक्सरमधून काढलेले साहित्य आपण या खजूरमध्ये आणि तुपामध्ये टाकून घेऊयात. हे आपण सर्व वे-, व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. तुम्हाला खजूर कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये गूळही टाकू शकता. तुम्हाला तूप किंवा गूळ किती टाकायचा आहे ते तुम्ही टाकू शकता. गूळ चांगला मेल्ट झालेला आहे. आता आपण छान असे लाडू बनवून घेऊयात. बघू शकता किती सुंदर असे लाडू झालेले आहेत. तुम्ही तुमच्या घरी हे लाडू नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.